उमरे येथील महिलांचा अवैध गावठी दारू विरोधात एल्गार ग्रामपंचायतवर धडकला महिलांचा मोर्चा. साक्री तालुक्यातील उमरे येथील गेल्या 15 वर्षापासून दारूबंदी होती, परंतु हळूहळू गावाच्या वेशीवर दारूचे अड्डे पुन्हा सुरू झाले व हळूहळू गावातच दारू सुरू झाली. त्यामुळे तरुण पिढी ही अवैध अशा दारूच्या आहारी जात असून अनेक तरुणांना गंभीर समस्या निर्माण होत आहेत. उमरे गावातील महिलांनी व तंटमुक्ती अध्यक्ष व सदस्य यांनी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढण्यात आला. उमरे गावातील सर्व महिला, पोलीस पाटील व तंटमुक्ती अध्यक्ष आणि सदस्य यांनी थेट साक्री पोलीस स्टेशन गाठत पोलीस निरीक्षक वळवी यांना निवेदन देऊन लवकरात लवकर दारू विक्रेत्यांवर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्ही मोठे आंदोलन उभे करू, असे उपस्थित महिलांनी यावेळी सांगितले.
माझे नाव स्मृती सुभाष नांद्रे. मी साक्री तालुक्यातील उमरे गावाची पोलीस पाटील बोलते. उमरे गावात दारू एवढं प्रमाण वाढलेलं आहे की अगदी सर्व महिला त्रस्त झालेल्या आहेत त्या दारूमुळे. तर महिलांनी सर्वांनी मला सांगितलं, आम्ही सर्व महिला एकत्र जमलो, निवेदन घेतले आणि साक्री पोलीस स्टेशनला वळवी साहेबांना निवेदन दिलेले आहेत आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही त्याच्यावर कडक कारवाई करू. जर कडक कारवाई नाही झाली तर सर्व महिला आम्ही जमून साक्री पोलीस स्टेशनला उपोषणाला बसणार आहेत.
दारू अशी आहे की केमिकल दारू आहे, त्याच्यात किती आज तरुण पोरं, 5-6 पोरं वारलेले, त्यांचा संसार उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली. अक्षरशः त्यांच्या बाया आणि त्यांच्यामध्ये दोघांमध्ये भांडण.